खरं तर ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त मराठा बांधवांनी मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानामध्ये मशाल पेटवली आणि त्यानंतर हे सर्वजण आता आझाद मैदानाच्या दिशेनं रवाना झाले आहेत. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी.
ऑगस्ट क्रांती मैदानातून आता ही मशाल जी आहे ते मराठा क्रांती मोर्चातले मोर्चेकरी ही मशाल घेऊन जे आहे ते सरळ आता आझाद मैदानाला जाणार आहेत. ही मशाल त्यांनी पेटवलेली आहे आणि आता ते जातात. काय सांगाल तुम्ही?
आज या ठिकाणी ऑगस्ट क्रांती मैदानातून आम्ही एक मिनिट राष्ट्रासाठी हा कार्यक्रम संपूर्ण देशभर या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. राष्ट्रभावना जागृत व्हावी हा मागचा उद्देश आहे आणि इथूनच आता आम्ही ही मशाल घेऊन मराठा क्रांती मोर्चा ज्या ठिकाणी सुरुवात होत आहे त्या ठिकाणी ही घेऊन जात आहोत आणि आता ही क्रांतीची मशाल आम्ही असं तेवत राहावी हा संदेश संपूर्ण भारतवासियांना देण्यासाठी म्हणून हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज देशभरातून नाही तर जगभरातून या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी संबंध समाज एकवटला आहे. त्यांना एक संदेश देण्यासाठी आणि क्रांतीची मशाल ज्वलंत ठेवण्यासाठी या ठिकाणून आम्ही आमचे विजय काकडे पाटील, विलास भाऊ पांगरकर, किशोर भाऊ चव्हाण, आमच्या नकाते ताई, विलास आमचे भोलानीजी, आमचे सतीजी कानवडे यांनी आम्ही 17 राज्यामध्ये जाऊन आज या 75 वर्षाच्या निमित्तानं एक मिनिट राष्ट्रासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि संबंध भारतभर 17 राज्यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होत आहे. संपूर्ण राज्यांमध्ये राष्ट्रगीत गाऊन राष्ट्रपती आपल्या या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत आणि आता आम्ही इथून ही मशाल घेऊन मराठा क्रांती मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत आणि तिथे सुद्धा आम्ही राष्ट्रगीताचा हा कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. जय हिंद, जय भारत.
त्यामुळे आपण बघतोय की ही जी क्रांतीची मशाल आहे आता ती सरळ आझाद मैदानावर जाणार आहे आणि तिथे लाखो मोर्चेकरी जे आहेत मराठा क्रांती मोर्चात सहभागी होणार आहेत. कॅमेरामॅन अजित शिवतरकर सोबत वेदांत नेब, ABP माझा, मुंबई.